नमस्कार, मी विशाल परदेशी, news18 lokmat प्रस्तुत सार्वजनिक गणेश मंडळ स्पर्धा 2025 यामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सालाबादप्रमाणे यंदा देखील आम्ही या सार्वजनिक मंडळांचे वेगवेगळे देखावे, त्यातनं त्यांनी दिलेला संदेश या विषयाला घेऊन काही वेगवेगळे व्हिडिओज मागवलेले होते आणि अर्थात त्या स्पर्धेचा निकाल आज आपण जाहीर करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत दिग्दर्शक अभिनेता महेश मांजरेकर सर. महेश सर, खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष सगळीकडे होतोय आणि महेश सरांच्या अनेक आठवणीत खरं या उत्सवाबद्दलच्या, खरं त्यांनी मी सुरुवात करतो. पहिलाच निकाल जो आहे आपण याच्यातला तो रत्नागिरीचा घोषित करणार आहोत. रत्नागिरीचा विजेता घोषित करण्यापूर्वी आपण बघणार आहोत की रत्नागिरीतली कुठली 5 मंडळं आपण निवडली होती, त्यांचे देखावे नेमके कसे होते, बघूयात त्यांचे व्हिडिओज.
रत्नागिरीतल्या नावाजलेल्या मंडळांमध्ये एक जे नाव येतं ते ओम साई मित्र मंडळ. या मंडळातर्फे देखील गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातो आणि हे मंडळ जे आहे हे उत्कृष्ट प्रतिकृती सजावट देखावे करण्यासाठी प्रसिद्ध आहे. सध्या आपण या मंडळाच्या मंडपात आहोत आणि या ठिकाणी जर पाहिलं तर पेशवेकालीन वास्तुसंस्कृती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर पूर्वीची जी संस्कृती होती पेशवेकालीन, त्यावेळेला अशा प्रकारच्या वास्तू ज्या आहेत त्या बांधल्या जायच्या. याला जवळजवळ चौसपी वाडा देखील म्हटलं जातं. एकंदरीत पाहिलं तर त्यावेळेची कलाकुसर किंवा कशा प्रकारचे वास्तू पेशवेकालीन असायच्या ह्याचा उत्तम जो इथे या ठिकाणी हे जे उदाहरण आहे ते पाहायला मिळतंय. या ठिकाणी सेम टू सेम किंवा हुबेहूब ही जी वास्तू आहे ती दाखवण्यात आलेली आहे. सजावट त्या प्रकारची दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणचा जर देखावा पाहिला तर सुंदर अशी पेशवेकालीन वास्तुसंस्कृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. ज्या लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला त्याच रत्नागिरीतल्या टिळकआळीत आता सध्या आपण आहोत. या ठिकाणी टिळकआळी गणेशोत्सव मंडळातर्फे गणपती बाप्पांचे स्थापना करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर सुबक अशी मूर्ती जी आहे या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. फुलांच्या पात्रामध्ये बसलेली ही मूर्ती आहे आणि याच्या बाजूला जर सजावट बघितली तर सुंदर असं सुबक मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. हे मंदिर जे आहे पूर्णपणे नाण्यांनी, हे जे नाणे असतात 5 रुपयाचे असतील, 1 रुपयाचे, 2 रुपयाचे, अशी नाणी वापरून ही सजावट करण्यात आलेली आहे.
100 वर्ष पूर्ण झाले. 1926 पासून हा उत्सव चालू आहे. सुमारे 1928 नंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुद्धा या उत्सवामध्ये आपली भाषणं केलेली आहेत आणि लोक तेव्हा त्यासाठी मुद्दामून येत असत.
एकंदरीत पाहिलं तर या मंडळाची एक खासियत अशी आहे की इथं जो देखावा जागेवर असतो तोच देखावा पूर्णपणे विसर्जन मिरवणुकीत समुद्रापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो.
सांस्कृतिक वारसा जपणारी, सांस्कृतिक परंपरा जपणारं मंडळ म्हणून रत्नागिरीत बंदर रोड मित्रमंडळ या मंडळाची ख्याती आहे. बंदर रोड मित्रमंडळ या ठिकाणी जर पाहिलं तर सुंदर देखणी अशी बाप्पाची मूर्ती जी आहे ते या ठिकाणी विराजमान करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं सुंदर देखावे देखील या ठिकाणी सादर केले जातात. यावर्षी देखील असाच एक सुंदर देखावा वाड्याचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहिलं तर लोकांसाठी झटणारं मंडळ म्हणून या मंडळाची ख्याती आहे. सुंदर असा हा वाडा आपल्याला पाहायला मिळतोय. बाप्पाच्या निमित्ताने इथे जर पाहिलं तर त्याला सुंदर असं नक्षीकाम आहे किंवा जे खांब आहे त्या खांबाला देखील चांगली डिझाईन जी आहे ती करण्यात आलेली आहे. सुबक आणि आकर्षक असा हा देखावा या ठिकाणी आपल्याला सादर केलेला पाहायला मिळतोय. रत्नागिरी धूम धडाक्यात गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व ठिकाणी आता उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर सध्या आपण आता रत्नागिरीच्या राजाच्या मंडपात आहोत आणि या ठिकाणी रत्नागिरीच्या राजाची भव्य दिव्य मूर्ती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहिलं तर या मंडळाचं हे 15वं वर्ष आहे. गेल्या 15 वर्षापासून अखंडपणे इथे रत्नागिरीचा राजा आणला जातो. आपण जर पाहिलं तर भव्य दिव्य मूर्ती जी लालबागच्या राजाची मूर्ती जी मूर्तिकार साकारतात त्यांच्याच हस्तकलेतून ही मूर्ती जी आहे ही साकारण्यात आलेली आहे. इथं मंडपाची भव्य दिव्य जर पाहिली तर हा भला मोठा मंडप रत्नागिरीमध्ये साकारण्यात आलेला आहे. नुसतं रत्नागिरीतीलच नाही तर रत्नागिरीच्या आजूबाजूच्या गावातील भक्तगण देखील या ठिकाणी बाप्पाच्या चरणी विलीन होण्यासाठी येत असतात, बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आणि या ठिकाणी सर्वच जण उत्साहात वातावरणात आणि आनंदात आपल्या बाप्पाचा सण साजरा करताना पाहायला मिळतात. ब्रिटिश कालापासून गणेशोत्सव साजरा होणारा मंडळ म्हणजे सिटी पोलीस स्टेशन गणेशोत्सव मंडळ. या ठिकाणी पाहिलं तर ही सुबक मूर्ती जी आहे ती या ठिकाणी स्थानापन्न करण्यात आलेली आहे. सजावटीचा जर आपण विचार केला तर सजावट देखील अप्रतिम अशी करण्यात आलेली आहे. सुंदर एखाद्या महालासारखा भास व्हावा अशा प्रकारची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलिसांची ड्युटी म्हणजे 24 तास ड्युटी असणारे हे पोलीस बांधव वेळात वेळ काढून या ठिकाणी हे डेकोरेशन करतात किंवा या ठिकाणी जी गणपती उत्सव जो साजरा करण्याची जी प्रथा आहे ती देखील जोपासताना आपल्याला पाहायला मिळतात. गणेश मंडळाचं वैशिष्ट्य आहे की आता जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि या ठिकाणी जे आहे ते गणेशोत्सव साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतो.
कोकण म्हणल्यानंतर अर्थात तुम्ही तिथले आहात, काय नॉस्टॅल्जिया आहे तिथल्या देखाव्यांबद्दलचा आपला?
खूप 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 नॉस्टॅल्जिया. म्हणजे तिथे एकतर ते कल्चर गणपतीचं ते कोकणात जास्त आहे आणि ते हळूहळू तिकडे, बरं कोकणी माणूस आला कुठे तर मुंबईतच, त्यामुळे तेच कल्चर मुंबईत ट्रान्सपोर्ट झालं जवळजवळ पण.
मुंबईतच, बरोबर.
आणि कोकणातलं म्हणजे हे जे विनर नाव ऐकूनच मला थोडंसं
हो, ते नाव आपण घोषित करणार आहोत.
हो हो, कारण ते सार्वजनिक गणेशोत्सव हा खऱ्या अर्थानं सुरू झाला, त्याचे जनक लोकमान्य टिळक होते.
वा,
आणि विनरचं नाव पण टिळक आळी सार्वजनिक गणेश मंडळ रत्नागिरी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या मंडळी. तर मंडळाचं खूप खूप अभिनंदन. आणि अर्थातच पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना सांगायचं की मोठ्या प्रमाणात महेश सर याच्या प्रवेशिका आमच्याकडे आलेलं होतं, पण जे नियम आम्ही ठरवलेले होते, जे मापदंड ठरवले होते, त्यातनं मला असं वाटतं की सगळेच मंडळ जे आहेत ती विजेता आहेत, पण त्यातनं एक मंडळ जे आम्ही नियमानुसार निवडलं, नियम समोर ठेवून, ते हे मंडळ होतं. आपलं खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन, धन्यवाद.